आमदार सुरेश धस यांची दिलगिरी प्राजक्ता माळीने तक्रार घेतली मागे बीडमध्ये सरपंच हत्या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर आरोप होत आहेत या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना परळी पॅटर्न म्हणत भाजपा आमदार सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीचे नाव घेतले होते यावरून प्राजक्ताने थेट त्यांची महिला आयोगात तक्रार केली आणि पत्रकार परिषद घेत राजकारण्यांना खडे बोल लगावले होते त्यानंतर सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीची प्रसार माध्यमांसमोर माफी मागितली दरम्यान आता सुरेश धस यांचे आभार मानले आहेत पाहूया अभिनेत्री काय म्हणतात तुम्हा सगळ्यांना माझा नम्रतापूर्वक नमस्कार संबंध महाराष्ट्राचे मी सर्वप्रथम मनापासून आभार मानते पत्रकार परिषद घेतल्या क्षणापासून ते आतापर्यंत मी आणि माझ्या कुटुंबियांनी शेकडो फोन कॉल्स मेसेजेस सोशल मीडिया टॅग्स रिसीव केले महिलांच्या सन्मानासाठी समाजातल्या सर्व स्तरांमधून आवाज उठवला गेला पाठिंबा दिला गेला समर्थन दिलं गेलं यामुळे आम्हाला फार बळ मिळालं समाधान वाटलं आहे खूप खूप धन्यवाद त्याचबरोबर माननीय आमदार श्री सुरेश धस यांचं देखील मी मनापासून आभार मानते अत्यंत मोठ्या मनानं त्यांनी देखील समस्त महिला वर्गाची माफी मागितली दिलगिरी व्यक्त केली दादा खूप धन्यवाद असं करून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पायीक आहात हे दाखवून दिलं छत्रपतींची भूमिका महिलांच्या सन्मानासाठी किती कठोर होती हे आपण सगळे जाणतो आणि ही छत्रपतींची भूमी आहे आणि त्यांचे विचार इथे पुढे चालवले जातील हेच तुम्ही या कृतीतून दाखवून दिलं आहे धन्यवाद याचबरोबर मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे देखील मनापासून आभार मानते त्यांनी या जातीनं लक्ष घातलं आणि अत्यंत निगुतीनं संवेदनशीलतेनं हा विषय पुढे नेला मार्गी लावला मनापासून धन्यवाद त्याचबरोबर महाराष्ट्र महिला आयोग आणि आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर यांचे देखील मनापासून आभार त्यांनी देखील त्वरित यावर कारवाई केली माध्यमांचेही मनापासून आभार की त्यांनी हा विषय हाताळताना संवेदनशीलता दाखवली खूप खूप खुँ धन्यवाद गेल्या दोन दिवसांपासून आणखी दोन मुद्दे फार चर्चेले गेले मी त्याबद्दलही या निमित्तानं बोलू इच्छिते मी पत्रकार परिषदेतही म्हटलं होतं की धस साहेब बोलले त्यामुळे आज मला पत्रकार परिषद घ्यावी लागली ते नसते बोलले तर आज मी तुमच्यासमोर नसते त्यामुळे कुठलंही आंदोलन कुठलाही मोर्चा कुठलीही मोहीम त्याला डिस्ट्रॅक्ट करण्याचा माझा हेतू नव्हता मार्फत कोणा दुसऱ्याचाही हा हेतू नव्हता हे इथे मी नमूद करू इच्छिते जाहीर करू इच्छिते क्लिअर करू इच्छिते आणि खरोखरीच धस बोलले नसते तर आज मला हे सगळं करायची काही गरजच पडली नसती त्यामुळे कोणीही त्यातून कुठलाही गैरअर्थ काढू नये आणि अर्थातच अर्था संतोषदादा देशमुख यांच्या बाबतीत जे काही घडलं ते बघून सबंध महाराष्ट्र हळहळला आम्ही देखील हळहळलो ती देखील घटना अतिशय निंदनीय आहे आणि त्यांच्या कुटुंबियांबरोबर आमच्या सहवेदना आहेतच आणि गुन्हेगारांवर कठोरातली कठोर कारवाई लवकरात लवकर झालीच पाहिजे याच मताची मी देखील आहे आणि मला खात्री आहे सबंध महाराष्ट्राचं हेच मत आहे फक्त आम्ही समाज माध्यमांवर व्यक्त होत नाही याचं कारण पुन्हा तेच की आम्ही व्यक्त झालो की आमच्यावर टोळधाड पडते ट्रोलिंग केलं जातं आणि अतिशय अनफॉर्च्युनेटली त्या ट्रोलिंगच्या देखील बातम्या केल्या जातात आणि आम्हा कलाकारांचं जे काम आहे ते सगळं सामाजिक प्रतिमेशी निगडीत आहे त्यामुळे आम्हाला मर्यादा येतात कलाकारांनी वैतागून हतबल होऊन समाज माध्यमांवर अशा गोष्टींब बाबत व्यक्त होणं बंद केलं आहे जो काही दुसरा गट असतो त्या घटनेचा समाज असतो ते सगळे खूप बदनामी करतात हर्ट होतात म्हणून हल्ली कलाकार व्यक्त होत नाही पण मी तुम्हाला खात्री देते जर खरोखरच जर कमेंट सेक्शन जरी बंद झाल्या ना त्याच्यावरच्या जर ट्रोलिंग जरी थांबवलं गेलं बंदच झालं की कोणी मतच व्यक्त करायचं नाही त्याच्यावर तर बघा सगळे कलाकार आणि कलाकारच काय समाजातले सगळेच स्तर मैदानात उतरतील आणि तुमच्या समर्थनार्थ येतील आणि सगळ्यांच्या समर्थनार्थ येतील फक्त आत्ता सोशल मीडिया आणि युट्यूब चॅनल्स हे मोकाट सुटलेत त्यांना कुठल्याही नियमाअंतर्गत बसवता येत नाही अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली मोका टिकते अर्थात मी मुख्यमंत्री साहेबांकडे ही देखील विनंती केलेली आहे की याच्यात काहीतरी नियमावली असावी ते देखील मला म्हणाले की केंद्र सरकारपासून सगळेजण याबाबत विचार करतायत आणि काहीतरी मार्ग काढायचा प्रयत्न करतायत कुठल्या तरी ज्युरिस्ट्रेक्शन अंतर त्यांना त्यांच्यावर कारवाई करता येईल असा प्रयत्न आहे आणि मला खात्री वाटते की माननीय मुख्यमंत्री साहेब या हत्या प्रकरणातील सगळ्या गुन्हेगारांवर कारवाई करतीलच आणि याही बाबतीत कठोर नियम आणतीलच मीही मलाही खात्री आ, मी आहे एवढ्या सगळ्या बाबींमधून मी फक्त एवढंच तुम्हाला सांगू इच्छिते की आमच्याही काही अडचणी आहेत रिस्ट्रिक्शन्स आहेत हे तुम्ही समजून घ्या आणि आमच्या हेतूवर अजिबात किंतु परंतु प्रश्न उपस्थित करू नका असा नाही आहे कलाकार माणसंही जास्ती संवेदनशील माणसं असतात त्यामुळे आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोतच आणि जाता जाता आज मी इथे हेही नमूद करू इच्छिते की आमदार साहेबांनी माफी मागितल्यामुळे आता मी त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करणार नाही आहे मी करू इच्छित नाही आणि आज या संपूर्ण प्रकरणावर माझ्याकडूनही मी पडदा टाकते आहे ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा